नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. तर मित्रांनो, आज आपण बघणार आहोत सोयाबीनचे बाजारभाव.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव. तर मित्रांनो, हे बाजारभाव काल दुपारनंतरचे आहे, सर्व शेतकऱ्यांनी ही नोंद घ्यावी. चला तर मित्रांनो, बघूया तुमच्या बाजार समितीमध्ये सोयाबीनला किती भाव मिळतो. बाजार समिती अचलपूर, आवक तीनशे पंच्याण्णव क्विंटल, कमीत कमी दर चार हजार पाचशे, सरसंद्र चार हजार सहाशे, जास्तीत चार हजार सातशे रुपये क्विंटल. त्यानंतर मोशी, आवक दोनशे पन्नास क्विंटल, या ठिकाणी कमीत कमी दर चार हजार तीनशे, सरसंद्र चार हजार चारशे सत्याहत्तर, या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे चार हजार सहाशे पंचावन्न रुपये क्विंटल. त्यानंतर राहता, आवक चौदा क्विंटल, कमीत कमी चार हजार सहाशे पन्नास, सरसंद्र चार हजार सहाशे पंच्याहत्तर, जास्तीत जास्त दर आहे चार हजार सातशे पंचवीस रुपये क्विंटल. बाजार समिती अकोला या ठिकाणी आवक नऊशे अठरा क्विंटल, कमीत कमी दर चार हजार एकशे पंचवीस, सरसंद्र चार हजार सहाशे, जास्तीत चार हजार सहाशे ऐंशी रुपये क्विंटल. वरोरा या ठिकाणी आवक सत्याहत्तर क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार आठशे, सरसंद्र चार हजार तीनशे, जास्तीत चार हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल. त्यानंतर वरोरा खंबाडा, आवक पंच्याण्णव क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार सातशे, सरसंद्र चार हजार तीनशे, जास्तीत चार हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल. बाजार समिती काटोल, आवक नव्वद क्विंटल, कमीत कमी चार हजार तीनशे साठ, सरसंद्र चार हजार पाचशे, जास्तीत चार हजार सहाशे एकोणसत्तर रुपये क्विंटल. पुलगाव या ठिकाणी आवक पंचावन्न क्विंटल, कमीत कमी दर चार हजार चारशे, सरसंद्र चार हजार पाचशे, जास्तीत चार हजार सहाशे रुपये क्विंटल. तर मित्रांनो, हे होते काल दुपारनंतरचे सोयाबीन बाजारभाव. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा.